बघा, तुम्ही इथं बी असाल, बघा, हे बघा, इथे आपले ताई आहेत, यांना जे आहे ना, यांचा नवरा सोडून गेलेले आहे. थोडी तरी वाटायला पाहिजे यांना. सोन्यासारखे लेकरं आहेत बाबा, इथं इथं भीक मागतात या ठिकाणी. नवरा यांना सोडून गेलेला आहे, थोडी तरी वाटायला पाहिजे. हे बायको म्हणजे तुमची एक वैभव लक्ष्मी असते. सोन्यासारखी एक मुलगी आहे इथं, ही पण लक्ष्मी आहे, हिची पूजा करायला पाहिजे. काय लहान लेकरू बघा किती छान आहे बघा, इथं ह्या ठिकाणी खेळते बघा. हे बघा, हे मुलगी म्हणजे आपली लक्ष्मी असते. ह्या लक्ष्मीच्या जर डोळ्यामधून जर अश्रू काढले तर तुम्ही आयुष्यामध्ये कधी सुखी राहणार नाही बघा. तर तुम्हाला सुखी संसार करायचा असेल तर परिवाराला सुखी ठेवा. बघा, तुम्ही जिथं बी असाल तर यांना घेऊन जावा. तुमचं नाव काय?
रुपाली राम.
रुपाली राम चव्हाण हे आकरगा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथील आहेत. यांच्या नवऱ्यांना आहे ना, यांना इथं सोडून गेलेले आहेत. तुम्ही जिथं बी असाल तिथून यांना तुम्ही घेऊन जावा. सोन्यासारख्या लेकराला, सोन्यासारखी बायको असून तुम्ही या ठिकाणी यांना वाऱ्यावर सोडून तुम्ही आयुष करता, मजा करता, हे चुकीचं आहे. तुम्हाला हात जोडून विनंती करू, जिथं बी असाल तिथून या सोन्यासारख्या लेकराला आणि सोन्यासारख्या पत्नीला तुम्ही घेऊन जावा. असे वाईट कृत्य करू नका. आणि तुम्ही जर वाईट कृत्य केला तर तुम्ही आयुष्यामध्ये कधी सुखी राहणार नाही. यांना जर जोपर्यंत तुम्ही यांना घेऊन जाणार, तुम्ही आयुष्यामध्ये कधी राहणार नाही. जिथं बी असाल तिथं बघा, या ठिकाणी इथं वेड्यासारखं थांबलेले आहेत बघा. या ठिकाणी इथं तुकाराम महाराज, जगद्गुरू तुकाराम महाराज मंदिरच्या पायथ्याशी, देवगाव पुणे या ठिकाणी आहेत. आम्ही अचानक भेट झाली. आमचं एक ध्येय आहे की बा यूट्यूबच्या माध्यमातून अशी लोकांवर संकट येऊ नये, एकमेकाबद्दल आपुलकी प्रेमाची भावना राहो, सर्व परिवार सुखी राहो, या उद्देशाने आम्ही Milind Ghate Comedy यूट्यूबला लाईक करायचा. हा व्हिडिओ जेवढा प्रसारित होईल तेवढा तुम्ही प्रसार करून टाकून द्या, कारण का हे आपली एक वैभव लक्ष्मी आहे, तिची पूजा करायला पाहिजे. ही पण कोणाची आई आहे, ही कोणाची आई आहे, कोणाची बहीण आहे, एवढं तुम्ही लक्ष द्या. हे बघा, यांना थोडं तरी वाटायला पाहिजे. ड्रायव्हर म्हणा, थोडी तरी लाज वाटायला पाहिजे. लेकराला सोडून गेलेले आहेत आणि इथं पत्नीला सोडून गेले. इथं लेकरू आहे बघा, इथं तळतळ करून इथं उपाशी रस्त्यावर भीक मागून आले. असं सोन्यासारखा संसार उद्ध्वस्त केले. बघा, लाईक करा, शेअर करा. Okay, bye. आणि कुठं असले तर बोलायचं का तुम्हाला? हा, बोला बोला. आणि जर तुम्हाला कोणी हो का, जर कोणाला सापडला तुम्ही असाल तर माझा 9325487722 यावर करा. तुमचा नंबर आहे का माहीत काही?
माझा नंबर नाही ना.
हा?
नंबर नाही.
बरं, बघा, नंबर नाही यांच्याकडे. तुम्ही जिथे बी असेल कृपा येणार तर मदत करा. Okay, bye.
Address सांगा ना मंदिराच्या इकडे.
बघा, इथं हा जे जे भगिनी आहे ना, ह्या ठिकाणी जे आहे ना, जगद्गुरु तुकाराम महाराज मंदिर या पायथ्याशी यांना इथं आहेत. यांचा नवरा यांना सोडून गेला, थोडीशी लाज वाटायला पाहिजे. आज तुमची बायको म्हणजे लक्ष्मीचं रूप आहे.
हा, लक्ष्मीला जर तुम्ही जर सोडून गेला असेल, तुम्ही आयुष्यामध्ये कधी सुखी राहणार नाही, एवढं मी सांगतो. आणि पत्नी म्हणजे एक वैभव लक्ष्मी असते. आज आज हे, काय आज म्हणा मकर संक्रांत आहे, सोन्यासारखा दिवस आहे. प्रत्येकाने हसत खेळत परिवार हे सुखी असायला पाहिजे, आनंदानं पाहिजे. तुम्ही जर आपल्या सोन्यासारख्या पत्नीच्या डोळ्यातून अश्रू जर गाळत असाल तर तुम्ही आयुष्यामध्ये कधी सुखी राहणार नाही. आणि ही आपली एक वैभव लक्ष्मी आहे. आणि मुलगी म्हणजे एक
किती दिवस झाले की जाऊन? जाऊन किती दिवस झाले?
जाऊन 4 महिने, 4 महिने झाले.
मग 4 महिने कसं करता तुम्ही?
इथं आले ना वाट बघून, पाचवा महिना लागला आता हे. पाचवा महिना लागला.
हा, आता राहता कुठं?
इथंच राहते, ते ताईपाशी इथं जेवते, खाते. इथं मंदिर नाही आपलं कोणी.
कोणी आहे तिथं नातलं? कोणी नाही मग?
कोणी नाही. ओळख आहे ते जयभीमवाली ताई, तिच्यापाशी राहील.
हा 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 बरं, मग आता जावा गावाकडं, काय करा, हे असले लोक भेटतात. आमचं एकच आहे की बाबा, आम्ही प्रत्येकाला सांगत असतो की प्रत्येकाने आपापले आई वडील स्वतः.
त्यांचा नंबर असेल ना काही?
नाही ना ताई.
त्यांच्याकडे मोबाईल?
नाही, मोबाईल आहे पण मोबाईलचा नंबरच नाही माझ्याकडे. त्याने घेऊन गेले नंबर नंबर समजा नेले.
हे मुलगा आणि ही मुलगी आहे का की?
नाही नाही, म्हणजे नंबर तुमच्या.
हे मुलगा मुलगी आहे तर
मुलगा आहे, एक मुलगी आहे.
ही मुलगी आहे का मुलगा?
हे मुलगा आहे, हे मुलगी आहे का?
ही मुलगी वाटतं ना? ही मुलगी आहे, हे मुलगा आहे का?
मुलगी आहे.
हे मुलगा आहे.
काय करायचं दोन लेकरं असून तुम्ही सोडून गेला.
बघा, एवढा सारखा असून मग ड्रायव्हर लोक दुसऱ्या बायकोला घेऊन पळून जातात. किती बेकार काम आहे, लाज वाटायला पाहिजे.
आ तुझं गाव कोणतं आहे मग? त्या गावात तुझ्या आई वडील ते असतील ना?
तेच त्यांच्या बहिणीला जर नेलं तर कसं होते?
हा.
आई आई येडी बोळी आहे.
त्याच्या बहिणीला जर दुसरं जर कोणी नेलं असलं तर त्याच ठिकाणी.
हा, बघा तुम्हाला आहे ना मित्रांनो, बघा तुम्हाला आज जोडून विनंती करायची, कोणी प्रत्येकाने आहे ना
आईलाच सांभाळत नाही भाऊजाई, आता मला तर काय सांभाळणार?
आणि तुझ्या सासर घरी कोणी असतील की?
आपापल्या आई वडिलाची सेवा करा, आपापल्या पत्नीची आणि आपल्या आपल्या मुलाबाळाची आणि आपल्या बायकोची काळजी घेत राहा, असं मी हात जोडून विनंती करतो.
सासर घरलं हे लॉकडाऊन मध्ये सासू मेली, इकडे येऊन बसले सासरा, लेकीपाशी आहे.
लेकीपाशी आहे आणि शेतबाडी काही नाही का घरी?
सुनापाशी लेकीपाशी आहे, शेतबाडी नाही. त्याने इकून इकडे पुण्याला येऊन बसला.
बंद करा. बघा, सांगा बघा.
तुमचा नंबर दिले का सर?
मग सासरा कधी
हा.
नंबर नंबर द्या तुमचा.
बोलवत नाही का? म्हणत नाही का लेकर
हा,
हो का, ऐका तर,
बाळा या जा?
नंबर नंबर तुमचा नंबर.
हो का, ज्यांना बी सापडत असेल तर त्यांचे नवरा काय नाव?
चव्हाण, राम चव्हाण.
राम चव्हाण. तुम्ही जिथं बी असाल तर तुम्ही इथं या. माझा नंबर आहे, मला कॉन्टॅक्ट करा, 9345487722. आज व्हिडिओ लगेच टाकणार आहे यूट्यूब आणि फेसबुकला. तरी आपण आहे ना, तुमचं नाव म्हणजे काय?
रुपाली राम चव्हाण.
रुपाली राम चव्हाण, गाव आखरगा,
गाव तुमचं?
आकरगाव.
तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथील आहेत.
मुखेड.
त्यांनी कृपा करून ज्यांनी तुम्ही जिथं बी असाल आपल्या पत्नीला घेऊन जावा, हीच कळकळीची विनंती करतो. बघा, हे मुलगा आहे बघा, एवढं सोन्याचं बघा. मुलगी आहे का हे?
मुलगी आहे.
मुलगी आहे बघा, एवढं हे आहे ना, ह्या मुलीला बघा हे त्यांनी सोडून गेलेले आहे. बघा, तुम्हाला कसं लाज शरम वाटली नाही बरे? सोन्यासारख्या लेकराला तुम्ही घेऊन सोडून तुम्ही पळून गेल्या. हा, आम्हाला एक दिवस जर आपले लेकरू जर नसेल तर
काय करू मावशी?
आणि आता तू काय करून खातेस मग?
बघा किती वाईट वाटते.
मी ताई आली तर जेवतो, नाही तर दुसरीकडे जेव घालतो.
हा, बघा, अशा अशा प्रकारे जे तुम्ही जर वाईट कृत्य करता, थोडी तरी वाटायला पाहिजे.
वीस वीस 30 रुपये देतात कोणी, जेव घालते लेकराला आणि खाते.
हा. हा?
नाही पण तू काय काम
आता कामालाच नाही घेत मावशी, कोण घ्यायला इथं कामाला?
बघा, हे बघा मुलगी आहे, मुलगा मुलगा आहे, मुलगी आहे. अशा प्रकारे सोडून गेलेले आहेत बघा. थोडं तर कळायला पाहिजे की नाही बरं?
तो मुलगा आहे वाटतं.
हा, तुम्ही जिथे बी असाल या मुलीला घेऊन जावा. आणि बघा, तुमची इथं बायको आहे बघा. अशा प्रकारे तुम्ही असे वाईट करते करू नका. आम्ही सर्वांना हात जोडून विनंती करतो की आपापल्या पत्नीची काळजी घ्या आणि आपल्या लेकरा बाळाची काळजी घेत जावा. आपली बायको म्हणजे एक वैभव लक्ष्मी असते, आपली मुलगी म्हणजे एक वैभव लक्ष्मी असते. तिची पूजा करत राहा. Okay, bye. हा.